राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना धुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. विधान परिषदेवर भाजप मित्रपक्षांना संधी देणार का? आज स्पष्ट होणार. प्लास्टिकच्या ध्वजाचा वापर थांबविण्यासाठी जिल्हा तालुकास्तरीय समितीची स्थापना. 23 जानेवारीला लोह्यामध्ये महारक्तदान शिबिर. 21 जानेवारीला राज्यपाल विद्यासागर राव यांचा नांदेड दौरा, तयारीची आढावा बैठक संपन्न. अतिरिक्त शिक्षकांची आज सायंकाळी 4 वाजता देवगिरी शासकीय विश्रामगृह येथे बैठक. आता बातमीपत्र विस्ताराने. राष्ट्रीय कार्यक्रम, महत्त्वाचे सांस्कृतिक कार्यक्रम आदी समारंभाच्या निमित्ताने कोणत्याही परिस्थितीत प्लास्टिकचे राष्ट्रध्वज वापरण्यात येऊ नये, प्लास्टिकचा राजध्वज वापरता येऊ नये, तसेच सर्व शासकीय यंत्रणासह शाळा, महाविद्यालय, संस्था, संघटना आदीसह नागरिकांमध्ये राष्ट्रध्वज संहितेची काटेकोरपणे पालन व्हावे व राष्ट्रध्वजाचा सन्मान राखला जावा यासाठी जिल्हा प्रशासनाने जिल्हास्तरीय व तालुकास्तरीय समित्या स्थापन केल्याची माहिती जिल्हा दंडाधिकारी कार्यालयाकडून देण्यात आली. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त विक्रमी 8888 रक्तदान करण्याचा संकल्प आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी केला आहे. शिवसेनेचे सचिव संपर्क नेते खासदार विनायक राऊत यांच्या हस्ते लोहा येथे महारक्तदान शिबिराचे आयोजन 23 जानेवारी रोजी उद्घाटन होणार आहे. महारक्तदान शिबिराचे संयोजक प्रवीण पाटील चिखलीकर यांच्या संकल्पनेतून होत आहे. यावेळी जिल्हा संपर्क प्रमुख बबनराव थोरात, आमदार प्रताप पाटील चिखलीकर, आमदार हेमंत पाटील, आमदार सुभाष साबणे, आमदार नागेश पाटील आष्टीकर, नांदेड जिल्हा सहसंपर्क प्रमुख प्रकाश कोटगे, जिल्हा प्रमुख मिलिंद देशमुख, दक्षिणचे जिल्हा प्रमुख भुजंग पाटील, पत्रकार, विविध संस्थेचे पदाधिकारी, मान्यवर उपस्थित राहणार आहेत. पवार जिनिंग फॅक्टरी नगरपालिकेसमोर होणाऱ्या या महारक्तदान शिबिरासाठी रक्तदात्यांनी, शिवसैनिकांनी सामाजिक उपक्रम म्हणून मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन माजी नगराध्यक्ष किरण वट्टमवार, कंधारच्या नगराध्यक्षा सो अनुसयाताई केंद्रे, पंचायत समिती सभापती सोनाली ढगे, छत्रपती धुतमल, शरद पवार, करीम शेख, दत्तावाले, सुनील मोरे, जाफरुद्दीन बाहोद्दीन, शहाजी पवार, परमेश्वर मरकुटे, सुभाष भालेराव, भारत कदम, मिलिंद पवार, मंगेश क्षीरसागर, बाळू कराळे आदींनी केला आहे.
राज्यपाल विद्यासागर राव बुधवारी 21 जानेवारी 2015 पासून 2 दिवसाच्या नांदेड दौऱ्यावर येत आहेत. राज्यपाल यांच्या अध्यक्षतेखाली गुरुवारी 22 जानेवारी रोजी स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचा 17वा दीक्षांत समारंभ होणार आहे. राज्यपाल महोदयांचा नांदेड दौरा सुनियोजित व सुरळीत व्हावा यासाठी सर्व यंत्रणांनी दक्ष राहावे असे निर्देश जिल्हाधिकारी धीरज कुमार यांनी दिले आहे. दौऱ्याच्या अनुषंगाने आज जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीत ते अध्यक्षस्थानावरून बोलत होते. राज्यपाल विद्यासागर राव यांचे बुधवारी 21 जानेवारी रोजी नागपूर येथून विमानाने गुरु गोविंद सिंगजी विमानतळ नांदेड येथे दुपारी 1:45 वाजता आगमन होणार आहे. त्यानंतर दुपारी 2 ते 4:30 वाजेपर्यंत राखीव, सायंकाळी 4:30 व माजी कुलगुरू प्राचार्य म्हैसेकर यांच्या निवासस्थानी भेट, सायंकाळी 5:30 वाजता सचखंड गुरुद्वारा येथे भेट, सायंकाळी 6:15 वाजता राखीव व नांदेड येथे मुक्काम. गुरुवारी 22 जानेवारी रोजी राज्यपाल महोदय सकाळी 9:45 वाजता स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ कॅम्पस विष्णुपुरीकडे जातील. सकाळी 10:05 स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ कॅम्पस विष्णुपुरी येथे आगमन. 10:30 वाजेपासून पुढे स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या दीक्षांत समारंभाचे अध्यक्षस्थान भूषवतील. 11:20 ते 11:40 दरम्यान श्री गुरु गोविंद सिंगजी विमानतळ येथे आगमन. 11:45 वाजता विमानाने मुंबईकडे जातील असा त्यांच्या दौऱ्याचा कार्यक्रम आहे. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी व रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था
राजस्थानी गुजराती थाली पार्सल सोबतच उत्कृष्ट सेवा.
फक्त दुर्वांकूर हॉटेलमध्येच.
शहराच्या मध्यवस्तीत वसलेले व वातानुकूलित असलेले.
फक्त आणि फक्त दुर्वांकूर हॉटेल.
थालीची वेळ सकाळी 11 ते 3:30 पर्यंत.
आणि सायंकाळी 7 ते 11 पर्यंत.
Kitty party, get together party, लग्न, वाढदिवस पार्टी व इतर शुभ कार्य करायचे मग चिंता कशाला?
दुर्वांकूर हॉटेल सोबत आकाश फंक्शन हॉल आहे ना सोबतीला.
एक वेळेस नक्की भेट द्या.
संपर्कासाठी पत्ता आयुर्वेदिक कॉलेजच्या समोर, कुटुंब फॅशनच्या बाजूस, वजिराबाद, नांदेड.
संपर्क
9921022221,
9850222221.
9970943387.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item, Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बलशिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. नांदेड जिल्ह्यातील खाजगी प्राथमिक माध्यमिक अतिरिक्त शिक्षकांची तातडीची बैठक आज सायंकाळी 4 वाजता देवगिरी शासकीय विश्रामगृह येथे आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीत खालील मागण्यांसाठी आंदोलनाची दिशा ठरविण्यात येणार आहे. RE नुसार संच मान्यता करणे अशा अनेक प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी तातडीची बैठक आयोजित करण्यात आली आहे. तर या बैठकीत सर्व अतिरिक्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी उपस्थित राहावे असे आवाहन संविधान शिक्षक महासंघाचे प्रांत अध्यक्ष चंद्रकांत भालेराव, राज्य सचिव नितीन हाडोळे, जिल्हा अध्यक्ष UN Sonkamble यांनी केला आहे. विधान परिषदेच्या 4 जागांवर अर्ज भरण्यासाठी आज शेवटची तारीख आहे. यावेळी भाजपा मित्रपक्षांना स्थान देणार की वाटण्याच्या अक्षता लावणार हे आज स्पष्ट होणार आहे. विनोद तावडे, आशिष शेलार, पृथ्वीराज चव्हाण आणि विनायक मेटे यांच्या जागा रिक्त झाल्यामुळे विधानसभेची निवडणूक होणार आहे. विधानसभेच्या 4 जागांपैकी एका जागेवर शिवसेनेतर्फे उद्योग मंत्री सुभाष देसाईंचं नाव निश्चित करण्यात आलं आहे. उर्वरित 3 जागांसाठी भाजपा आज नाव निश्चित करू शकते. यात भाजप मित्रपक्षांना स्थान देणार का हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. मित्रपक्षांना मंत्रिमंडळ विस्तारात स्थान देण्याचं आश्वासन भाजपानं दिलं होतं. मात्र मित्रपक्षांपैकी कोणालाही अद्याप मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलेलं नाही. त्यामुळे भाजपा आज विधानसभेसाठी मित्रपक्षांना उमेदवारी देणार का हे आज स्पष्ट होईल. शिवसेनेतर्फे उद्योग मंत्री सुभाष देसाई विधानसभेसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शक्यता आहे. देसाई यांना मुंबईतल्या गोरेगाव मतदारसंघातून भाजपाच्या विद्या ठाकूर यांच्याकडून पराभव स्वीकारावा लागला होता. त्यानंतर उद्योगमंत्रीपद मिळाल्यामुळे विधान परिषदेवर आमदारकी मिळवणं आवश्यक आहे. लोहा तालुक्यातील माळेगाव येथील ज्येष्ठ नागरिक जानकाबाई निवृत्ती वाघमारे वय वर्ष 78 यांचे निधन झाले. त्यांच्यावर सोमवारी अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात 4 मुले, सुना, नातू, पणतू असा मोठा परिवार आहे. पत्रकार विजय वाघमारे व बहुजन समाज पार्टीचे विधानसभा तालुका अध्यक्ष गौतम वाघमारे यांच्या त्या मातोश्री होत्या. आज असणारी काही वाढदिवस: ग्रेश कुमार, राजन मंत्री, प्रशांत बोस, नीलम स्वप्नो, अनुप सूर्यवंशी, जीवा मरे, शैलेंद्र पाटील या सर्वांना नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. विधान परिषदेवर भाजप मित्रपक्षांना संधी देणार का, आज स्पष्ट होणार. प्लास्टिकच्या ध्वजाचा वापर थांबविण्यासाठी जिल्हा तालुकास्तरीय समितीची स्थापना. 23 जानेवारीला लोह्यामध्ये महारक्तदान शिबिर. 21 जानेवारीला राज्यपाल विद्यासागर राव यांचा नांदेड दौरा, तयारीची आढावा बैठक संपन्न.
अतिरिक्त शिक्षकांची आज सायंकाळी 4 वाजता देवगिरी शासकीय विश्रामगृह येथे बैठक. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सायंकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.
बातमी तुमच्या जवळ.